तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
भर पावसात शिवभक्तांचा उत्साह. जळगाव जामोद शहरात कालभैरव मानाची कावड यात्रा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडली. मुसळधार पावसाच्या सरींनी ओलेचिंब झालेले रस्ते असले तरी हजारो भाविकांचा उत्साह पाहून प्रत्येकाचे मन भारावून गेले. या यात्रेचे यंदाचे सातवे वर्ष असून दरवर्षीप्रमाणे यंदाही शहरात भक्तीची गंगा वाहताना दिसली. कालभैरव यात्रेची भव्य मिरवणूक. यात्रेला सकाळी 11 वाजता महाराष्ट्र बँकेजवळील महाकाळेश्वर मंदिरातून सुरुवात झाली. ढोलताशांच्या गजरात आणि बोलबमच्या घोषणांनी निघालेली ही मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गाने पुढे सरसावत गेली. संध्याकाळी 5 वाजता सुनगाव रोडवरील ऐतिहासिक नीलकंठेश्वर मंदिरात यात्रेचा समारोप झाला. या दरम्यान शहरातील हजारो भाविकांनी भगवान शिवाचे दर्शन घेतले आणि जलाभिषेकाचा पुण्यलाभ मिळवला. पवित्र पूर्णेच्या जलाने जलाभिषेक. शिवभक्तांनी पूर्णा नदीचे पवित्र जल कावडीत आणून भगवान शंकराला अभिषेक केला. पावसाच्या थेंबांसह वाहणाऱ्या गंगेच्या जलधारांनी संपूर्ण परिसर भक्तिमय झालेला होता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण या दिव्य सोहळ्यात सहभागी झाल्याचे दृश्य अविस्मरणीय ठरले. संघटनांचा उत्स्फूर्त सहभाग. शहरातील विविध संघटना, धार्मिक मंडळे आणि नामांकित नागरिकांनी यात्रेत सहभागी भाविकांसाठी फराळ व पाण्याची व्यवस्था केली. ठिकठिकाणी उभारलेले स्वागत कक्ष आणि सेवा केंद्रांनी यात्रेचे आकर्षण अधिक वाढवले. भक्तांच्या स्वागतासाठी झालेल्या या सेवाभावी आयोजनाचे सर्वत्र कौतुक झाले. आकर्षक झांकी आणि कावड. यात्रेत विविध धार्मिक व ऐतिहासिक झांक्यांनी नागरिकांचे लक्ष वेधले. भगवान भोलेनाथाची भव्य मूर्ती, मनोरंजन करणारा भालू, दिमाखदार गजराज, भगवान श्रीराम, भगवान हनुमान आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या झांक्यांनी वातावरण भारावून टाकले. विशेष आकर्षण ठरली ती 71 भरण्यांची सुंदर कावड, जी चिमुकल्या शिवभक्तांच्या खांद्यावर दिमाखात दिसत होती. भक्तांचा प्रचंड उत्साह. पूर्ण तालुक्यातून तब्बल 6 ते 7 हजार शिवभक्त या यात्रेत सहभागी झाले. पावसाच्या धारा, रस्त्यांवरील पाणी यांची पर्वा न करता भक्तांचा उत्साह ओसंडून वाहत होता. प्रत्येक भक्ताच्या ओठांवर भगवान शंकराचे जयघोष घुमत होते. पोलिसांचा चोख बंदोबस्त. या यात्रेसाठी पोलीस निरीक्षक श्रीकांत निचाड यांच्या मार्गदर्शनाखाली कडक बंदोबस्त ठेवण्यात आला.
तब्बल 12 अधिकारी आणि 72 कर्मचारी नियोजनात सहभागी होते. शिस्तबद्ध व्यवस्थेमुळे यात्रेचा कार्यक्रम कोणत्याही अडथळ्याविना यशस्वीपणे पूर्ण झाला. मंडळाचे आभार प्रदर्शन. कालभैरव मंडळाचे अध्यक्ष निलेश शर्मा यांनी सलग सातव्या वर्षी या मानाच्या कावड यात्रेला मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल सर्व भाविक, नागरिक व प्रशासनाचे मनःपूर्वक आभार मानले. त्यांनी पुढील वर्षी आणखी भव्य आयोजन करण्याचा संकल्पही व्यक्त केला. भर पावसातही भक्तांच्या ओठांवर हर हर महादेवचा घोष घुमत होता आणि शिवभक्तांचा सळसळता उत्साह संपूर्ण शहराला भक्तीच्या रंगात रंगवून गेला.